नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या व्हिडिओमध्ये. तर आपण आज बोलणार आहोत यांच्याबद्दल.
बाळा.
यांच्याबद्दल का तर ते सांगते, कारण की 2-3 रील्स बघितल्या का लगेच या ताईचा व्हिडिओ येतो आणि तो बाळा शब्द ऐकून ऐकून आता माझं डोकं ना पूर्ण जाम व्हायला लागलं. इकडे तिकडे इकडे तिकडे असं वाटतं की स्वतःचं डोकं का इकडे आपटून घेऊ का तिकडे आपटून घेऊ.
ये क्या बात करता है यार।
चला मग थोडा उशीर न करता पटकन सुरू करूया व्हिडिओला.
बाळा, त्रास होतोय राजा.
नाही, तो मूळव्याधचा कोंब आहे ना, तो टुचतोय फक्त त्याला थोडासा, बाकी त्याला तसा काही त्रास नाही आहे.
आपल्या वाईट वेळेत ना राजा, प्रत्येक जण आपल्याला नावच ठेवणार. पण
आणि त्याच्या वाईट वेळेत कोणी नाव ठेवत नाही आहे, उलट लोक त्याला मूळव्याधवरचं औषध सांगताय.
क्या बोला तूने?
यात काय लोक वाईट सांगता बरं?
बाळा, काळजी घेत जरा स्वतःची. किती दिवस असं कष्ट करत राहणार आहेस, धावपळ करत राहणार आहेस, स्वतःचं मन मारत राहणार आहेस. कधीतरी स्वतःच्या पण हौसा पूर्ण करायला शिक बरं राजा. किती दिवस घरच्यांचा विचार करून एक रुपयाही स्वतःसाठी खर्चत नाहीस का?
अगं ताई, तो मुलगा आहे, त्याच्यावर पूर्ण फॅमिलीची जबाबदारी असते. हे बघ, मुलगा काम करतो म्हणजे असं नाही की तो लोकांसाठी काम करतो. कुठे ना कुठे त्याच्या मनात सुद्धा असतं की माझ्या परिवाराने, माझ्या आईवडिलांनी आजपर्यंत माझ्यासाठी खूप काही केलं आहे, आता माझी वेळ आहे त्यांच्यासाठी काहीतरी करण्याची. त्यासाठी मुलं काही ना काहीतरी काम करतच असतात, जेणे की त्यांच्या आईवडिलांना वाटतं की आपला मुलगा वाईट वळणाला न जाता एका चांगल्या वळणाला लागलाय.
बाळा, काय झालं? एक गोष्ट सांगू राजा, एखाद्यावर प्रेम करताना ना हजार वेळा विचार करून प्रेम कर, कारण एखाद्याची सवय लागायला वेळ लागत नाही, पण एखाद्याची सवय मोडायला मात्र आयुष्य निघून जातं.
आणि ताई, कधीतरी मुलींवर पण व्हिडिओ बनवत जा गं, कारण मुलीही खरं प्रेम करत असतात. असं नाही की सगळ्या मुली सारख्या असतात. दीदीच्या व्हिडिओच्या खाली कमेंट्स आहेत बघा, साईडला ती कमेंट लावून देते बघ, मुलींबद्दल पण व्हिडिओ बनव, त्या पण प्रेम करतात, सगळ्या सारख्या नसतात. हीच कमेंट आहे ना, तेच मी पण बोलली. खरं तर ही कमेंट मला पटली, कारण की ताईच्या आयडीमध्ये एकही मुलींबद्दल व्हिडिओ नाही आहे, सगळे मुलांबद्दल आहे, सगळे व्हिडिओ मुलांबद्दल आहे, जेणे की ताईला मुलांची भावना अशा काही कळतात पूर्ण मनापासूनच. सो ती ताईची चॉईस, आपली नाही.
बाळा, काय झालं राजा? थकलायस? किती विचार करणार आहेस त्या माणसांचा, किती विचार करणार आहेस घरच्यांचा, किती विचार करणार आहेस बाहेरच्यांचा. कष्ट करत आजपर्यंत तुझं आयुष्य गेलं तरी तू तेच करतोयस. सगळ्यांचा विचार करत करत मात्र स्वतःला विसरून गेलास राजा. हे गोष्ट सांगू तुला, प्रत्येकाने दुखावलं, बाहेरच्यांनी, घरच्यांनी, जवळच्यांनी, प्रत्येकाने तुझा फायदा सुद्धा घेतला बाळा, पण कधी तू त्यांना वाईट बोलला नाहीस रे राजा.
हे बघ, मी आधी पण सांगितलं आणि आत्ता पण सांगते, त्याने जर घरच्यांचा विचार नाही करण्याचा जरी प्रयत्न केला ना तरी घरच्यांचा विचार माणसाच्या मनामध्ये येतोच, मुलगी असो या मुलगा असो. आणि राहिली गोष्ट मुलाची, मुलाच्या मनामध्ये घरच्यांचा विचार काय येतो, कारण त्याला माहिती असतं की आपल्याशिवाय आपल्या आईवडिलांना विचारणारं कोणी नाही आहे घरामध्ये, आपणच एक मोठा मुलगा म्हणून आहोत घरात आणि त्यांना सांभाळण्याचीही आपली जबाबदारी आहे. म्हणून आईवडिलांचा विचार करणे म्हणजे लोकांचा विचार करणे असं नसतं. आणि राहिली गोष्ट फायदा घेण्याची, फायदा तर आपण आज लहान मुलांचा सुद्धा घेऊ नाही शकत.
हे तूच विचार कर. आपण जर लहान मुलाच्या हातातून चॉकलेट किंवा कॅडबरी घेतली तर लहान मुलं देतील का? लगेच आरोळ्या मारतील. मग त्यालासुद्धा त्याची खायची वस्तू सोडायची नाही आहे. म्हणून म्हणते फायदा आजकाल कुणी कुणाचा घेत नसतो. आणि कष्ट करण्याची गोष्ट म्हणायला गेलं तर सगळेच जण कष्ट करतात आणि सगळ्यांना कष्ट करावंच लागतं. असं नाही की जीवनात आलं म्हणजे कष्ट करायचं नाही बा आणि आपल्या पूर्वजांनी आपल्यासाठी काहीतरी पेरून ठेवलंय, असं पण नाही आहे ना. आपले पूर्वज अंबानी तर नव्हते ना.
I can't even register my SSC. But I just my ambitions. Oh my God, if it doesn't, oh my God.
आणि ताईच्याच व्हिडिओमध्ये कमेंट आहे बघा, तीही कमेंट मी तर बाजूला लावून देते. विचार करून नाही थकलोय, शेतात काम केलंय मी आज जास्त. बघ म्हटलं ना, कष्ट हे सगळ्यांना करावंच लागतं. कोणी 12 तास MIDCमध्ये काम करतं तर कोणी शेतात काम करतं, बस एवढाच डिफरंट असतो, बाकी काही नाही. आणि अजून एकाने कमेंट केलेली की तुझा आवाज ऐकून सिंधुताई सपकाळ यांची आठवण येते म्हणे. कम्पेअर करावं रे माणसाने, पण एवढं पण नाही बरं का. सिंधुताई सपकाळ कुठे अनाथांच्या आई होत्या आणि ही ताई मुलांना डिप्रेशनमधून काढण्याचं सोडून मुलांना डिप्रेशनमध्ये टाकते.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
ताईला असं वाटतं की आपले व्हिडिओ बघून मुलं डिप्रेशनमधून बाहेर येतात, पण असं नाही, उलटं आहे, मुलं जास्त डिप्रेशनमध्ये जातात. 12 तास मुलं जर कंपनीत काम करत असतील, शेतात काम करत असतील आणि तिथून आल्यावर जर असे व्हिडिओ मुलांच्या नजरेत येत असतील तर ते डिप्रेशनमध्ये जाणारच आहेत. म्हणून म्हटले कम्पेअर करावं पण एवढं पण नाही. आणि आपण हा व्हिडिओ फक्त मनोरंजनासाठी बनवला आहे, तुम्ही फक्त मनोरंजनासाठी घ्या, ना की कोणाला हेट देण्यासाठी बनवला आहे. तर आज पुरता एवढाच. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.